कुख्यात गुंड शरद मोहोळ आणि त्याची पुण्यात भर दिवसा झालेली हत्या, हत्येमागचं कारण आणि 10 वर्षे पूर्वाचा रागातून रचण्यात आलेला हा कट याबाबतची सविस्तर माहिती आता समोर आली आहे. एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी ही संपूर्ण कथा. नेमकं काय घडलं, शरद मोहोळला का मारण्यात आलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, सकाळ डिजिटलमध्ये आपलं स्वागत करतो. पुण्यातील कोथरूडमधील सुतारदरा भागात शुक्रवारी दुपारी कुख्यात गुंड शरद मोहोळ याला गोळ्या झाडण्यात आल्या. 4 अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावरती भर दिवसा गोळ्या झाडून कोथरूडसह पूर्ण पुणे शहरात एकच खळबळ उडवली. हल्ल्यानंतर गुंड मोहोळला रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याला मृत घोषित करण्यात आले. दरम्यान या घटनेनंतर हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांनी तातडीने पथके तयार केलीत. संपूर्ण यंत्रणा पणाला लावली आणि अवघ्या काही तासांमध्ये मुख्य आरोपीसह 8 जणांना ताब्यातही घेतलं. आतापर्यंत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या खुनाचा कट महिन्यापूर्वीपासूनच शिजत होता. यामध्ये प्रामुख्याने शरद मोहोळ याच्या जवळचे साथीदार कटकारस्थान रचत होते अशी माहिती समोर आली आहे. आपल्या पाठीमागे असा आपल्या मारण्याचा कट रचला जातो याचा साधा सुगावाही शरद मोहोळ याला आला नाही, कारण 10 वर्षापूर्वी घडलेल्या घटनेचा बदला घेण्यासाठी हा संपूर्ण कट रचण्यात आला. या प्रकरणातील मुख्य आरोपी मुन्ना उर्फ sahil polekar हा 20 ते 22 वर्षाचा तरुण आहे असं सांगण्यात येते. शरद मोहोळ आणि आरोपी हे एकाच परिसरात राहणारे आहेत. 10 वर्षापूर्वी मोहोळ आणि आरोपीमध्ये क्षुल्लक कारणावरून भांडण झाले होते. त्यावेळी शरद मोहोळ यांनी आरोपीला मारहाण करत शिवीगाळ केलेला. वारंवार 4 चौघांमध्ये अपमान करणे, शिवीगाळ करणे असे प्रकार आरोपीच्या बाबतीत मोहोळ यांच्याकडून घडले होते. मात्र यावेळी आरोपी लहान होता, त्यामुळे या काळातील घटनेचा बदला आता आरोपीने घेतला असल्याचं बोललं जाते. एका महिन्यापूर्वी आरोपीने शरद मोहोळच्या खुनाचा कट रचला. यासाठी त्यांनी 3 पिस्तूल देखील खरेदी केले. आरोपींनी शरद मोहोळच्या दिनक्रमाची पूर्ण रेकी केली. तो कुठे जातो, कोणाला भेटतो त्याची इंतभूत माहिती आरोपींना होती. तसेच आरोपींनी मारेकरी मुन्ना पोळेकर आधीच शरद मोहोळ याच्या गँगमध्ये घुसवलेला होता. आरोपी मुन्ना सतत मोहोळ यांच्यासोबतच असायचा. तो मोहोळच्या दिनक्रमाची सर्व माहिती आरोपींना द्यायचा. आरोपींनी घटनेचा प्रत्यक्षात उतरण्यासाठी निश्चय केला होता. शुक्रवारचा दिवस उजाडला. त्या दिवशी देखील मुन्ना पोळेकर हा शरद मोहोळ सोबतच होता. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोहोळ कोथरूड परिसरातील सुतारदरा येथील घरातून बाहेर पडला. मोहोळ त्याच्या लग्नाचा वाढदिवस असल्याने तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी निघालेला होता. ही संधी आरोपींनी हेरली. मुन्ना पोळेकरनी इतर आरोपींना याबाबत माहिती दिली आणि बाकीचे आरोपी घराजवळ दबा धरून बसले. घरातून बाहेर पडताच सर्वात आधी मुन्ना पोळेकर याने शरद मोहोळ याच्या वरती गोळ्या झाडल्या. संधी साधत इतर साथीदारांनीही मोहोळवरती 3 गोळ्या झाडल्या. स्वतःला रक्ताच्या थारोळ्यात शरद मोहोळ खाली पडला.
मोहोळसोबत असणाऱ्या इतरांनी आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांच्याजवळ बंदूक असल्याने ते घाबरून पळून गेले. त्यानंतर काही त्याच्या साथीदारांनी आरोपीवरती धडक मारून त्यांना पकडण्याचा प्रयत्नही केला, पण मुन्ना पळून गेला. दुसऱ्या एका आरोपीला पकडण्याच्या प्रयत्नात शरद मोहोळ खाली पडलेला पाहताच शरद मोहोळच्या सहकाऱ्यांनी मोहोळकडे धाव घेतली आणि दुसराही आरोपी पळून गेला. त्यानंतर आरोपींनी चारचाकी गाडीत बसून पळ काढला. घटना झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तातडीने पावले उचलण्यास सुरुवात केली. पोलिसांनी परिसरातील CCTV, स्थानिक लोकांशी चर्चा करून तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपींची ओळख पटवण्यात आली. आरोपींचा गाडीचा क्रमांक आणि घरचा पत्ता मिळवण्यात आला. त्यानंतर पोलिसांकडून त्या गाडीचा शहराच्या बाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवरती शोध घेण्यात आला. दरम्यान ही गाडी शिवापूर टोलनाक्यावरून पुढे गेल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर शिरवळ परिसरात ही गाडी पोलिसांना आढळून आली. त्यासाठी सातारा पोलिसांचीही मदत घेण्यात आली. नंतर पोलिसांनी या गाडीला गराडा घालून पोलिसांनी त्यांना अटक केली. या आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं. त्या आरोपींमध्ये 2 वकिलांचाही समावेश असल्याचं आता निष्पन्न झाले. तर हा होता संपूर्ण शरद मोहोळ याच्या हत्येचा घटनाक्रम. 10 वर्षापूर्वीचा राग मुन्ना पोळेकरनी शरद मोहोळवरती गोळ्या झाडून काढला. तसेच त्यासोबत असणारे 8 आरोपी, ज्यामध्ये 2 वकिलांचाही सहभाग असल्याचं सांगण्यात येतंय. एकूणच शरद मोहोळच्या हत्येनंतर काही काळासाठी पुण्यातलं शांत असलेलं टोळीयुद्ध पुन्हा भडकण्याची लक्षणं सांगण्यात येत आहे. पण आता हे टोळीयुद्ध लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावर असताना भडकू नये यासाठी पुणे पोलिसांना शमतीचे प्रयत्न करावे लागणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.